नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, रणजीत सरांच्या मित्रांनो न्याय मिळण्यासाठी मित्रांनो राहुल दादा मित्रांनो पाठीशी खंबीरपणे मित्रांनो उभे आहेत. असे आज मित्रांनो उदाहरण म्हणजे मित्रांनो राहुल पाटील यांनी अंकिताताईंना मित्रांनो घेऊन मुख्यमंत्र्यांची मित्रांनो गाठ घेतली आणि मित्रांनो मुख्यमंत्र्यांना मित्रांनो एकनाथ शिंदेंना मदतीची मित्रांनो हाक मारली. पण मित्रांनो एकनाथ शिंदेने देखील मित्रांनो लगेच एस पी साहेबांना मित्रांनो फोन करून कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी मित्रांनो आवाहन केलं आहे. मित्रांनो याला म्हणतात दोस्ती. मित्रांनो राहुलभाई पाटील आणि रणजीत निंबाळकर यांची मित्रांनो आज दोस्ती खरंच कट्टर दोस्ती मित्रांनो आज आपल्याला पाहायला मिळाली. आणि मित्रांनो राहुल दादांनी देखील शब्द दिला, जोपर्यंत सरांना न्याय भेटत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. मित्रांनो आता अंकिता मॅडमने देखील एकनाथ शिंदेची गाठ घेतलेली आहे. त्यामुळे मित्रांनो नक्कीच आपल्या सरांना शंभर टक्के मित्रांनो न्याय हा भेटणार.